नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला एकदम पारंपरिक पद्धतीनं आपली आई आजी बनवायची त्या पद्धतीनं आमरस आणि धिरडे करून दाखवणार आहे. तर त्यासाठी या वाटीनं मी 4 वाटी ज्वारीचं पीठ घेते. तुमच्या घरच्या मेंबरप्रमाणे तुम्ही घ्या. आमच्या घरामध्ये 6 मेंबर आहेत, तर 6 मेंबरच्या प्रमाणामध्ये मी हे पीठ घेते. हे 4 वाटी ज्वारीचं पीठ घेतले. 4 वाटी ज्वारीच्या पिठानंतर आपण 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतले, त्याच वाटीनं घेणार आहे. हे पूर्ण प्रमाण तुमच्या समोरच घेतलेलं आहे. नंतर एक लसणाचा गड्डा आहे जो की असा बारीक खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला आहे पूर्ण, हा पण टाकू आपण. यानंतर हळद टाकू अर्धा चमचा. हे छान आता आपण हाताने अगोदर मिक्स करून घेऊ गहू आणि ज्वारीचं पीठ. चवीप्रमाणे आता मीठ टाकायचं. मीठ टाकते, छोटा चमचा आहे हा, एक चमचा भरून टाकलेला आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून आपलं छान मिक्स करून घ्यायचं, जे की आपण डोस्याला वगैरे पीठ भिजवतो त्या पद्धतीनं. अशा पद्धतीनं पारंपरिक रेसिपी आपण कधीच म्हणजे विसराई पडू द्यायचं नाही, अधूनमधून करून पण बघायच्या. आजकालच्या मुलींना खूप असं अवघड वाटतं हे करणं, पण मी माझ्या पद्धतीनं आणि मी माझ्या आजीच्या पद्धतीनं केलेलं आहे. तर ह्या पद्धतीनं तुम्ही प्रमाण घेऊन बघा, बिलकुल पण धिरडं तुमचं बिघडणार नाही. तर आपण आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेऊ. हे अशा पद्धतीनं आपण इथपर्यंत असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. पूर्ण गाठी फोडून घेतलेले आहेत. हे जे मध्ये तुम्हाला थोडंसं गाठीसारखं दिसतंय ते लसूण ठेचून घेतलेला ते आहे, नाहीतर गाठी पूर्णतः असं हे करून घेतलेलं आहे. लाईट गेली बघा मध्येच. तर हे असं आपल्याला डोशाचं ज्या प्रमाणामध्ये आपण पीठ भिजवतो त्या पद्धतीनं आपल्याला पीठ भिजवायचं आहे. तर 4 वाटी ज्वारीचं पीठ आणि 1.5 वाटी गव्हाचं पीठ, याला मला 2.5 तांबे पाणी लागलेलं आहे.
तर आता असं प्रमाण जरी तुमच्या लक्षात येत नसेल तर आपण डोस्याला जसं भिजवतो किंवा मग हे असं करून बघायचं. असं सहज जर तव्यावर आपलं सोडता आलं पाहिजे अशा पद्धतीनं. तर आपण आता याला 10 ते 15 मिनिट आपण याला भिजू देणार आहे आणि याच्या तोपर्यंत आपण याच्यासोबत करणार आहे मुगाची डाळ तिखट तोंडी लावण्यासाठी आणि आंब्याचा रस. तर आपण आता मुगाची डाळ भिजायला टाकू. तर हे आपली ह्याची मुगाची डाळ अर्धा तास झाले भिजत घातलेली आहे, छान भिजली. आता अगोदर आपण आता डाळ करून घेणार आहे आणि आंबे पण त्याच वेळेस मी पाण्यामध्ये टाकलेले आहेत. हे केशर आंबा सहज बाजारात आता सध्या तर उपलब्ध होतोय. हे वरचा भाग थोडासा काढून टाकते आणि याचा आपण हा सुद्धा रस एकदम आपण जुन्या पद्धतीनं पारंपरिक पद्धतीनंच करणार आहेत. तर ही पूर्ण मुगाची डाळ रस आणि आमरस आणि धिरडे याचे मी पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. तर आपण अगोदर डाळ करून घेऊ. तर आपण लोखंडी कढईमध्ये मुगाची डाळ करतोय. तर याच्यामध्ये 1.5 पळी तेल टाकलेलं आहे. तर आपण आता याच्यात मोहरी टाकणार आहे. छान फुलू द्यायची आहे आपल्याला मोहरी. मोहरी छान तडतडल्यानंतर तितकेच आपण जिरे टाकून घेणार आहे आणि लगेच एक वाटी भरून आपण कांदा टाकणार आहे. 2 मिनिट आपण कांद्याला छान परतून घेणार आहे. थोडासा आपल्याला कलर फक्त याचा कांद्याचा चेंज करायचा आहे आपल्याला, कारण जास्त मऊ कांदा करायचा नाही, करकर लागला पाहिजे. तर त्या पद्धतीनं आपण थोडासा कांदा परतून घेऊ. तर कांदा आपला परतून झालेला आहे, जास्त नरम पण झालेला नाही आणि जास्तही असा करकर नाही. तर आता या वेळेला आपण टाकणार आहे त्याच्यामध्ये हळद टाकू थोडीशी आणि नंतर लाल तिखट टाकणार आहे. तिखटानुसार टाका, मी 1 चमचा टाकली. छान मिक्स करून घ्यायचे. आणि नंतर आपण लगेच गावरान एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे तो टाकून घेऊ. म्हणजे छान डाळ आपली आंबूस होणार आहे. म्हणजे बघा आपल्या जेवणामध्ये कसं कॉम्बिनेशन होणार आहे, आंबट होणार आहे, गोड होणार आहे आणि डाळीचा जे आहे चव ती तिखट, आंबट गोड तिखट चवीचा आज मस्त आमरस धिरडे आणि मुगाच्या डाळीचा प्लॅन आहे. तर हे टोमॅटो टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ.
यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकणार आहे. अर्धा चमचा मीठ टाकलं. टोमॅटो जरा नरम होतात, त्यामुळे मीठ टोमॅटो टाकले की लगेच मीठ टाकायचे. यानंतर ही भिजवलेली जी डाळ आहे छान आपली तयार झालेली आहे, एकदम चांगली आहे बघा. 5 मिनिटात आपली डाळ तयार होते, चांगली शिजलेली. तर ही डाळ टाकून घेऊ आणि छान मिक्स करायची. नंतर आपण पाणी टाकू. 1-1.5 ग्लास आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे. आणि एकदम मंद गॅसवर आपल्याला 5 ते 7 मिनिट शिजू द्यायचे आहे. पूर्ण हे पाणी आपलं आटलं पाहिजे. ते 5 मिनिट झाले, आपल्या डाळीतलं सगळं पाणी आटलेलं आहे, थोडंसं राहिलं आहे ओलसर. तर आता हे थंड झाल्यानंतर हे पण पूर्ण शोषून घेते ही डाळ. त्याच्यामुळं आपल्याला आता याच वेळेला आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण पूर्ण पाणी जर आटलं तर एकदम हे होती डाळ एकदम कोरडी आणि जे की खायला छान लागत नाही. आता याच्यानंतर आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ याला. आणि आता हे डाळीचं झाल्यानंतर लगेच मी आता रस करून घेणार आहे. रस करून आपण थोडंसं फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवायचं आहे. छान थंडगार रस छान लागतो. तर आता रस करून घेऊ. तर हे आंबे आपल्याला आता चांगले चोळून घ्यायचं आहे. ह्याचा काय चीक वगैरे असलेला पूर्ण आपल्याला काढून टाकायचं आहे. पाण्यामध्ये आता बराच वेळ असल्यामुळे आणि थंड पण छान पडलेले आहेत. तर आता हे आपण धुवून घेऊ आणि याचे तोंड असे थोडे मऊ करायचे हे आंबे असे करून आणि हे तोंड काढून घ्यायचेत आपल्याला. चला तर मग आपण आता रस करून घेणार आहे. तर हे आंबे असे छान असे पिकवून घेतलेले आहेत. पिकवणं म्हणजे असे मऊ करून त्याचे जे तोंड असते ते थोडेसे काढून घेतले. तर एकदम पारंपरिक पद्धतीनं आपण आता रस करणार आहे. तर हाताने पिळूनच मी रस करणार आहे. ते अशा पद्धतीनं आपण आंबा घ्यायचा आणि एका हाताने पूर्ण त्याचा रस काढून टाकायचा, हे अशा पद्धतीनं. नंतर ही कोय पण जी आहे ती पण आपण एकदम छान अशी रस काढून घ्यायचे.
हे बघा, अशा पद्धतीनं पूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला. जे की आपले जुन्या काळामध्ये आपली आजी आई वगैरे, आता अशामध्ये हे मिक्सर वगैरे आलेले आहेत, त्यापासून रस करताय. तर हे आपण पूर्ण आता आंबे पिळून घेतलेत सगळे आणि हे त्याच्या कोया आहेत. तर आता त्याच्या कोयावर आपण साखर टाकलेली आहे आणि साखर टाकून आपण पाणी न टाकताच हे असे कोय चोळून घ्यायचे. म्हणजे जे काही त्या कोयला जे त्याच्यामध्ये केसर असतं, त्याच्यामध्ये जो रस असतो तो आपण काढून घेणार आहेत. तर हे अशा पद्धतीनं पूर्ण कोय काढून नंतर थोडंसं पाणी टाकून आपण कोय आणि साल पूर्ण अशी उलटी करून धुवून घेतलेली आहे आणि एक ते 1.5 ग्लास आपण पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर असा आपण पातळ रस केला आहे, जेणेकरून आपल्याला धिरड्यासोबत खायचं आहे म्हटल्यानंतर पातळ रस करायचा आहे. तर हा रस तयार झाला आहे. आता याच्यामध्ये शेवटी आपण चिमूटभर अगदी थोडंसं मीठ टाकणार आहे, म्हणजे छान गोडसरपणा आपल्याला आणखी जिभेवर आपल्या रिंगावतो. तर आपण थोडंसं आता मीठ टाकून घेतलं याच्यामध्ये. तर आता चांगला आपला रस तयार झाला आहे, पातळ आहे, जास्त घट्ट पण नाही. मिक्सरमध्ये केलेला हा असा होत नाही. तर आता आपण याला फ्रीजमध्ये ठेवून देऊ. तर आता धिरडे करायला आपल्याला हे पीठ जे आपण अगोदरच भिजवून घेतलेलं होतं ते तयार आहे. तर तव्याला आपण कांदा एक अर्धा कट केलेला आहे, त्याला तेल लावून त्या कांद्यानं आपण तेल लावून घेतोय तव्यावर. आणि मग हे धिरड्याचं जे आपण मिश्रण तयार केलं होतं, ज्वारी, गहू आणि गव्हाचं पीठ, त्याचं जे मिश्रण घेतलं होतं ते आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ तव्यावर. छान अशी जाळी पडते. ज्या पद्धतीने आपण डोसा टाकतो त्या पद्धतीनंच, पण डोस्याचं जरा जास्त आपण पातळ करतो याच्यापेक्षा, हे थोडंसं घट्ट असतं. तर हे अशा पद्धतीनं टाकायचं आहे आणि थोडंसं झाकून ठेवायचं आहे. थोडं वाफ आल्यासारखी झाली म्हणजे वरून पण पूर्ण कोरडं होतं हे असं आपलं धिरडं. आणि मग आपण त्याला पलटून टाकणार आहे. बघा जाळी किती सुंदर आलेली आहे. आणि खालच्या पण बाजूने आपण छान शेकून घ्यायचं आहे त्याला. हे अशा पद्धतीनं अतिशय मऊ लुसलुशीत असे धिरडे होतात आणि जे की आपण रसासोबत मस्त चुरून खाऊ शकतो. त्यामुळे तर रस आपल्याला पातळ करायचा आहे. तर हे अशा पद्धतीनं आपण धिरडे करतोय. आणखी एक तुम्हाला करून दाखवते. तर हे असं कांद्याला अर्धा कट करून त्याला चाकू लावलेला आहे मी आणि तो तेलामध्ये बुडवून आपण ते टाकणार. तव्याला तेल लावलंय आणि नंतर हे पीठ आपण टाकून घेणार आहे, पसरून घेणार आहे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये करा, छोट्या मोठ्या आकारामध्ये.
तुम्हाला जसं सोपं वाटेल त्या पद्धतीनं मी आपलं मीडियम पद्धतीनंच आपलं करते, जास्तही मोठं नाही करायचं, कारण हे धिरड्यामध्ये ज्वारीचं पीठ असल्यामुळं थोडंसं उलटण्यासाठी त्रास होतो. सुरुवातीचे 1-2 धिरडे मोडतात, पण काही घाबरायचं कारण नाही. आणि हे टाकल्यानंतर 2 मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे बरं का, आणि नंतरच पलटायचं आहे, म्हणजे अशी जाळी छान येते. ते हे अशाच पद्धतीनं आपण सगळे आता धिरडे करून घेणार आहेत. रस तर झालेलाच आहे. नंतर आपलं मुगाची डाळ पण तोंडी लावण्यासाठी छान झालेली आहे. बघा किती सुंदर दिसतात. 1-2 मोडले तरी काय हरकत नाही. तर तुम्हाला ताट करून दाखवते. मंडळी, हा झाला आपला आमरस आणि मस्तपैकी मऊ लुसलुशीत असे धिरडे झालेले आहेत, एकदम सॉफ्ट असे बघा, सहज असं तोडता येतील असे मस्त. हे मुगाची डाळ आहे, साधं वरण केलेलं आहे, थोडासा भात आहे. तर अतिशय पारंपरिक पद्धतीनं आणि अचूक प्रमाणासहित हे धिरडे आमरसाचा बेत मी तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.